मध्ये खतामध्ये असं खत सोडायच्यामध्ये, हे बघा खत. हे खत भरले, खतानंतर पाणी सोडले त्याच्या चालू.
काय पाणी सोडायचं परत?
हे बा, हे 1 इंची पाईप घेतलेला आहे याच्यामध्ये आणि त्या खतामध्ये पाणी मिक्स करायचं.
अरे पक्का झालं बरं
बा, एवढा प्रेशर आहे पाण्याला. हे पाणी याच्यात सोडायचं.
लोकांना कळत नाही ते.
हे पहा, हे बेलर भरलेला
पार फुल झालं पार.
याला टेम्परेचर गेलेले, लेवल टूब लावलेली आहे. लेवल टूबचं पाणी इथपर्यंत सावकाश जातं, सावकाश सावकाश भरत भरत हे येतं. इथून तर इथपर्यंत 100 लिटर झाले. इथं खून केली 100 लिटरची. याच्या परत इथे 100 लिटर, 200 लिटर. हा 200 लिटरची खून केलेली आहे बॅलरची. 200 लिटर भरलं कळतं. हे बघा, असं केलं तरी चालतं याच्यामध्ये. हे नारसळ केलेले आहे. हे भरलं बघा,
गेला औषध.
हे भरलं बॅलर, सोडून.